तुम्ही अशा प्रकारचा मसाला वापरून कधी चिकन अळणी किंवा चिकन स्टॉक बनवलं आहे का? तर चिकन अळणी बनवण्यासाठी आधी चिकन स्टॉक बनवून घ्यायचं आपल्याला. तर त्यासाठी मी कुकरमध्ये तेल टाकलं आहे, थोडासा लसूण टाकून घेतला आहे, कांदा टाकून घेतला आहे आणि कांदा चांगला परतून झाल्यावर त्याच्यावर आलं लसूण पेस्ट टाकून घेतले. आणि ह्या चिकनला मी मीठ आणि हळद लावून ठेवलं होतं, तर आता ते चिकनही त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, चांगलं परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला इथे चिकन फक्त हाफ कुकच करून घ्यायचं आहे. इथे मी झाकण लावून घेतलं आहे, पण ते इथे शिट्टी काढायची नाही आपल्याला कुकरला. थोडंसं प्रेशर आलं की गॅस बंद करायचं आहे आणि लगेचच वाफ काढून झाकण उघडून घ्यायचं आहे. तर इथे आता झालेलं आहे, तुम्ही बघू शकता प्रेशर आलं, मी गॅस बंद केला आहे. आणि या वाटणामध्ये मी घेतलं आहे सुकं खोबरं, तीळ, आलं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर याचं वाटण करून आणायचं आहे. इथे पातेल्यामध्ये मी तेल तापत ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये खडे मसाले, त्याच्यामध्ये दालचिनी, लवंग, एक हिरवी मिरची, काळी मिरी आणि तमालपत्र, त्याच्यामध्ये लसूण टाकून घेतला आहे. लसूण थोडासा परतून झाल्यावर त्याच्यावर कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा थोडासा ट्रान्सपरंट झाला की त्याच्यामध्ये जे वाटण केलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये टाकायची थोडीशी हळद. हळद पण टाकून झालेली आहे, ती पण परतून घ्यायची आणि त्याच्यावर थोडेसे चिकनचे पीस टाकून घ्यायचे. तर बाकीच्या चिकनचा मी चिकन ग्रेव्ही बनवणार आहे आणि त्याच्यावर हा चिकन स्टॉक टाकून घ्यायचा आहे. जेवढं तुम्हाला चिकन अळणी बनवायचं आहे किंवा चिकन सूप बनवायचं तर तेवढ्या प्रमाणात ते स्टॉक टाकून घ्यायचा. वाटण टाकल्यामुळे ह्या चिकन अळणीला खूप अशी भन्नाट अशी चव येते, तुम्ही नक्की करून बघा. आता इथे उकळी आलेली आहे आणि इथे आपलं चिकन अळणी किंवा चिकन सूप तयार आहे.